प्रतिसाद तर गावोगावी खूप आहे, कारण सामान्य मराठा समाज एकत्र आहे. हे जे थोडंफार खाणारे आहेत राजकीय पक्षांच्या नेत्याचं, यांना जातीचं नाही देणं घेणं, ते पळताना दिसत आहेत. सामान्याला नाही देणं घेणं, समाजाला, सामान्य मराठ्यांना त्यांचं आरक्षण, त्यांचे लेकरं मोठे कसे होते हे बघतात. आत्तापर्यंत नेत्याचेच लो नेते आणि त्यांचेच पोरं मोठे केलेत. त्यामुळे मी जे गावखेड्यात फिरतोय, सप्त्याच्या माध्यमातून असेल, लग्नाच्या माध्यमातून असेल, तर प्रचंड रोष आहे यांच्या मनात. यांना काय वाटतंय ते मला माहीत नाही राज्यकर्त्यांना, परंतु सर्वसामान्यात मात्र प्रचंड मोठा असंतोष पण आहे आणि स्वतःच्या लेकराला न्याय मिळावा लाट मात्र जशाला तशीच. आणि आठ जूनच्या कार्यक्रमाची तयारी तर रात्रंदिवस मी तेच सांगतो, दुसरं कामच नाही करत काहीच. एक तारखेपासून पूर्ण बीड जिल्ह्यातला मराठासुद्धा पूर्ण कामाला लागणार आहे.
अ, मात्र काल पाटील पंकजाताई यांनी बोलत असताना म्हटलं की अ, उपोषण करून, आमरण उपोषण करून आणि सभा ठोकून काही आरक्षण मिळत नसतंय, त्याला कायद्याच्या चौकटीत बसवावं लागतं. कसं पाहता याकडे नेमकं काय नेमकं?
ते काय म्हणले का नाही मी नाही ऐकलं, पण आणखीन तर काय मी त्यांना कधीच विरोधक मानलेला नाही, समाजालाही नाही, पूर्ण त्यांनाही नाही. बघतो मी, वास मी ऐकतो स्वतः. शेवटी त्यांना आता पुन्हा त्याच कडेला यायचं असेल तर त्याला काय मराठ्यांचा नाविलाज आहे मग.
नाव न घेता रोख मात्र कुणावरती होत असं देखील चर्चा केली जाते की अ, उप- आणि एका सभेमध्ये नाही तर दोन तीन सभेमध्ये तेच सांगितलं की सभा करून उपोषण करून आरक्षण भेटत नसतं, त्याच्यासाठी कायद्याच्या चौकटीतून जावं लागतं आणि ते राज्य सरकारने द्यावं असं देखील त्यांचं पुढचं स्टेटमेंट होतं की राज्य सरकारने तो का- आरक्षणाचा प्रश्न आहे तो मार्गी लावा. या निवडणुकीचा आणि मराठा आरक्षणाचा काही संबंध नाही, का तर तो केंद्राची ही निवडणूक आहे आणि राज्याचा मध्ये हा विषय आहे, आरक्षणाचा विषय.
नाही, ते कुंकडचं आहे काय हे मराठ्याला चांगलं माहिती आहे. केंद्राचं आहे का नाही, राज्याचं आहे का नाही, त्यांनी नाही सांगण्याची आवश्यकता. जर त्यांची अशी भाषा असेल मराठ्यांच्या आरक्षणाच्याबद्दल किंवा तसं हिणून जर आरक्षणाविषयी उपोषणाविषयी बोलायचं असेल, मिळत नसतं हे जर त्यांना हिणून बोलायचं असेल तर त्यांनी चष्मा काढून बघावा एकदा, मिळालं आहे की नाही आणि राहिलेलं बी मिळतं आहे का नाही. उपोषण करूनच माझ्या समाजाला मिळाले. आत्तापर्यंत सव्वा करोड मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालं माझ्या उपोषणामुळेच झालं आणि पुढच्या उपोषणामुळं सभामुळंच राहिलेलं सुद्धा मिळणार आहे. हां, पण उगाच ढुसणे हाणू नका म्हणा विनाकारण. मी जर ढुसणे हाणायला लागलो ना तर मग मी कोणाला सोडित नाही. हा, उगाच मी तुमच्या वाटाला गेलेलो नाही, माया वाट्यावर यायचं नाही. मी आत्तापर्यंत कसलाच बरं शब्द आणखीन काढलेला नाही की ते वाईट आहेत का चांगले आहेत का कसले आहेत. बळच जर मग अंगावर घ्यायचा प्रयत्न केला तर मी मागं सरकणार, कारण पूर्वी वेगळं होतं, माझा समाज एक नव्हता. हा, तुमचं साधंच होतं. हा, आम्हाला आमच्यावर अन्याय करायला ते करायला, माझा समाज एक आहे. आता आता अन्याय खपून घेत नसतो आणि ऐकत बी नसतो. हा, हे सुद्धा त्यांनी ध्यानात ठेवावं.
अ, आपण जर बघितलं तर.